नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला विड्याच्या पानांपासून तांबूल कसा बनवायचा हे दाखवणार आहे. आपण याला तांबूल किंवा पानाचा मुखवास असेही म्हणू शकतो. आपण याला तांबूल किंवा विड्याच्या पानाचा मुखवास असेही म्हणू शकतो. इथं मी 50 विड्याची पाने घेतलेली आहेत आणि ही पानं स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घेतलीत आणि याचे अशा प्रकारे देठं काढून घेतलेली आहेत. हे पहा, अशी देठं काढून घ्यायची आणि कुठं खराब पान असेल तर ते काढून टाकायचं. इथं मी सगळ्या पानांचे देठं काढून घेतलेत. इथं मी सगळ्या पानांना थोडा थोडा चुना लावून घेते. अगदी थोडा थोडा चुना लावून घ्यायचा आहे.
इतर बाकीचं साहित्य लागेल. तर पहिला तर आपण पानाची देठं काढून घेऊ. बरेच जण पानाचा पुढचा टोकाचा भाग पण काढतात, पण मी असेच वापरतेय. आणि दुसरं म्हणजे जर पान खराब असेल तर तो खराब भाग पण काढायचा किंवा खराब पान यामध्ये वापरायचं नाही, म्हणजे मग तांबूल जास्त दिवस टिकतं. तर पानांची देठं आपण काढून घेतलेली आहेत. आता इथं माझ्याकडे मी चुना घेतलाय. हा चुना प्रत्येक पानाला थोडा थोडा असा लावून घ्यायचा आणि शक्यतो पानाच्या मागच्या बाजूला चुना पुसला जातो. तुम्ही बघताय तर मी अगदी फक्त बोट आणि याचा तुकडा जर तुमच्याकडे असेल तर अगदी, किंवा तुम्ही धनाडाळ आवडत असेल जास्त वापरली तरी चालेल. चमचा भरून ज्येष्ठमधाची पावडर घातली किंवा ज्येष्ठमधाची कांडी असेल तर ती 1 इंच भरून घातली तरी चालेल. आणि त्याचबरोबर घालायचा आहे 2 मोठे चमचे गुलकंद. तर आपण सगळं साहित्य घालून घेतलं. आता आपण ही जी पानं घेतलेली आहे ती पानं आपल्याला यामध्ये अशी मस्त येतोय, पण त्या ओलाव्यामुळे तांबूल लवकर खराब होऊ शकतो.
आपण काय केलं, याला ताटामध्ये असं पातळ पसरवून घेतलंय. आता याला एक 2 ते 3 तास फॅनखाली सुकवून घेऊया. किंवा आता पावसाळा जर तुमच्या इकडे जास्त असेल तर रात्रभर याला फॅन खाली ठेवून द्या.
ब्लर दिसतंय, वर धर.
तो तास फॅन खाली ठेवून द्या. तर एक 2 ते 3 तास याला मी फॅन तरी सुद्धा चालेल, पण फार वेळ उन्हात ठेवू नका, नाही तर याचे सगळे फ्लेवर्स उडून जातील.
अगं ते आसमान तारा.
पण जाणार आहे, त्यामुळं मी फार सुकवलेला नाही. दुसरा कोणताही डबा घेतला तरी सुद्धा चालेल, पण तो स्वच्छ कोरडा असावा.
सरक ना.
त्यामध्ये भरा, चमचा त्यामध्ये ठेवा, चमचा सुद्धा ओला नसावा. आणि ज्यावेळी तुम्ही पाण्याचा हात लागून देऊ.
हां, चांगलं लागलं का? होय. हां हां.